एश मध्ये संपन्न झालेली आहे या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजा सरोवरे आणि महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्ष सलमान सुरेशांची वाघमारे महिलागडीच्या अध्यक्ष सलमानय शशिदाई वाघमारे त्याचबरोबर जितेंद्र बनसोडे सचिव आमचे आणि त्याचबरोबर इथं पश्चिम महाराष्ट्राचे फातळावर ज्याशा अन्न आलेले आहेत सतीशराव स रावखंडे आलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे एस के दादा इथं आलेले आहेत नवनाथ असे सगळेच आलेले आहेत ह्या पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्याचे सर्व जिल्हा प्रमुख इथं आलेले आहेत महिला आघाडीच्या सर्व प्रमुख इथं आलेले आहेत आणि इतर ज्या आघाडी आहेत त्या आघाडीचेही प्रमुख आलेले आहेत त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रम संपन्न झालेला आहे उद्याच्या तीन तारखेला तीन ऑक्टोबरला जो वर्धापन दिन सातारामध्ये साजरा होणार आहे त्या अनुषंगाने ही बैठक होती आणि त्याचबरोबर या बैठकीमध्ये काही योग्य निर्णय झालेले आहेत हे निर्णय आमचे प्रदेश अध्यक्ष आपल्यासमोर एक्सप्रेशन करतील मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो कशिवाड अध्यक्षांना विनंती करतो की आपण ही प्रेस सुरू करावी आणि आपल्या भूमिका त्यांच्यासमोर स्पष्ट करावी सातारा शहरामध्ये पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये तीन ऑक्टोबरचा पक्षाचा वर्धापन दिन सातारा येथे साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून रूपरेषा ठरविण्यात आली आगामी विधानसभेच्या निवडणुकांची चर्चा देखील या बैठकीमध्ये घेण्यात आली आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जागांवरती निवडणूक लढवण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय देखील या आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे तीन ऑक्टोबरचं या पक्षाचा वर्धापन दिन हा एक मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाईल आणि त्याकरता पश्चिम महाराष्ट्रातून आणि राज्यातून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते येतील पुढची संपूर्ण माहिती आमचे सर्वांना आज सातारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षाखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या संयोजनाखाली घेण्यात आली या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सर्व पदाधिकारी पश्चिम ऑक्टोबरला होणारा रिपब्लिकन पक्षाचा सदुसष्टावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये घेतली त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रा विधानसभेच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका मित्रपक्ष म्हणून की आत्तापर्यंत रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये कुठलेही स्थान दिलं नाही त्यामुळं कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेली खतखत या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आली आणि हा कार्यकर्त्याचा बैठकीमध्ये असलेला रोष विचारात घेऊन आजच्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधील विधानसभेच्या अठ्ठावन्न जागा ज्या आहेत त्या अठ्ठावन्न जागेवर रिपब्लिकन पक्ष आपले स्वतःचे स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये हा ठराव करण्यात आलेला आहे कारण रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय मान्यता नोंदणीकृत पक्ष मिळाल्यानंतर दोन हजार पक्ष महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत झाला आणि तेवीस न तीन जुलै दोन हजार चोवीसला ला रिपब्लिकन पक्षाला ऊस घेतलेला शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे या चिन्हाचा सन्मान ठेवण्यासाठी आणि ही नोंदणी अधिकृत करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने दिलेले जे नॉर्म्स आहेत सहा टक्के मतदानाची आवश्यकता आहे आणि हे सहा टक्के मतदान मिळवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका सुद्धा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आजच्या बैठकीमध्ये आम्ही आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत असलेलं हे रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन खऱ्या अर्थानं एक वेगळा पॅटर्न महाराष्ट्राला देण्याची भूमिका आमच्या पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी त्यांच्या सर्व सहकार्याने घेतलेले कारण आतापर्यंत रिपब्लिकन पक्षाची मान्यता मिळाल्यानंतर बाबासाहेबांच्या नंतर तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न ला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली सिडूर फेडरेशनची ज्या वेळेस बाबासाहेबांचे खासदार आले आमदार आले सिडूर खास फेडरेशन बरखास्ती केल्यानंतर मधुर पक्ष काढला आणि मधुर पक्षानंतर बाबासाहेबांना रिपब्लिकन पक्षाची जी संकल्पना बाबासाहेबांची होती परंतु ती पूर्ण करताना बाबासाहेबांचं निधन झालं महानिर्वाण झाला आणि तीन एकोणीसशे सत्तावन्न रिपब्लिकांताचे शिवराज हे होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची वाटचाल सुरू झाली परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आठवले साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये पॅन्थरचं जाळं पसरलं एकोणीसशे नव्वद साली रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून एकोणीसशे <crawl> नव्वद पासून <prejudice> रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या माध्यमातून हा वर्धापन दिन आनंदाने उत्साहाने दरवर्षी साजरा केला जातो गेल्या वर्षी हैदराबाद मध्ये झाला त्याच्या अगोदर भुसावळा झाला आणि त्याच्या अगोदर नगरला झाला हे जवळजवळ रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाबासाहेबांची विचार झाला जोपासण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय आणि निश्चित येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आपला मतदाराचा हक्क या ठिकाणी बजाव स्वबळावर या निवडणुका लढवण्याची भूमिका मी घेतली आहे. मी या बैठकीच्या माध्यमातून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र महाराष्ट्रातील सर्व रिपब्लिकन पक्षाच्या का कार्यकर्त्यांना विनंती करेल आवाहन करेल की 3 ऑक्टोबर चोवीस ला सातारा येथील होणाऱ्या रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून रिपब्लिकन पक्षावर प्रेम रिपब्लिकन पक्षाची ताकद काम आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्याची भूमिका हे त्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कळेल या अधिवेशनाला मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहा अशा पद्धतीचा आवाहन मी करतोय धन्यवाद अठ्ठ्याऐंशी जागा आहेत तुम्ही महायुतीचे घटक आहात तुम्हाला वाटते की महायुतीमध्ये तुम्हाला दोनशे अठ्ठा अठ्याऐंशी पैकी अठ्ठावन्न जागावर तुम्हाला जागा पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त अठ्ठावन्न जागा आहेत आजची बैठक फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या एकूण सात विभागापैकी एक विभागाची बैठक आज झाली आता उर्वरित जे विभाग आहेत कोकण प्रदेश असेल मुंबई प्रदेश असेल उत्तर महाराष्ट्र असेल मराठवाडा असेल नागपूर विदर्भ पश्चिम असेल विदर्भ पूर्व असेल या सगळ्या डिव्हिजनच्या बैठकी आम्ही घेतो त्या ठिकाणी प्रत्येक डिव्हिजन मध्ये आमचे कार्यकर्ते तयार झालेले आहेत जात नाही मग आमची ताकद दाखवण्याची ही संधी आम्ही का सोडतो त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली खतखत ही या बैठकीच्या माध्यमातून बाहेर मा आली आणि कार्यकर्ता टिकवणं कार्यकर्त्याला पुढे संधी देणं हे रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे निश्चित या माध्यमातून आम्ही विधानसभेच्या निवडणुका प्रत्येक पक्षाला आपलं पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे त्याप्रमाणे आमच्या पक्षाची तयारी सुरू केलेली आहे पुढं जो काही निर्णय घ्यायचा आहे पहिला जर वेळ आली स्वतः लढायची अलायन्स न करता तर लढणार आम्ही जरी पडलो तरी समोरच्याला घेऊन पडणार आहोत त्यामुळे त्यांचं मतदान आहे मतदान मतदान आहे असता बघा ढवले साहेब ज्यांच्या सोबत गेले त्यांच्या बरोबर तो पक्ष सत्तेवर आला आतापर्यंत सातार्थ जीवन उदाहरण घ्या लांबच कशाला पाहिजे

कारण प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्याची आता तयार आहे युती करण्याची मानसिकता नाही पक्ष भारतीय जनता सुद्धा युतीत भूमिका नाही कारण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा झालेला त्यांचा सर्वे आमचा नाही जे सर्वे झालेले ला, आहेत त्या सर्वेच्या माध्यमातून जो तो पक्ष आपल्या आपल्या स्वबळावर लढवायचा आणि निवडणुकीनंतर युतीनं आघाडी करायची हा प्रयत्न करतो त्यामुळे आम्हाला आमचा मोठा करायचा आहे आम्हाला आमचे कार्यकर्ते वाढवायचे आमच्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची आहे आणि या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी आशावाद या निमित्तानं आम्ही व्यक्त करतो एक वेगळा गोष्ट विचारतोय मालवण मध्ये जी दुर्घटना घडली मालवणच्या राजगड राजकोट किल्ल्यावरती दुघटना घडली एकंदरीत संपूर्ण राजकारण आपली आपण या घटनेकडे कशा पद्धतीने या घटनेचा निषेधच केला आम्ही सर्व पत्र आठवले साहेबांनी निषेध केला रिपब्लिकन पक्षाने निषेध केला घडलेल्या घटने महाराजांचा अपमान होतोय महाराज म्हणजे या देशाचे स्वराज्य करते ज्यांनी सर्व धर्म समूहाची भूमिका या राज्यामध्ये मांडली आणि महाराजाचं तर पुतळ्याची होत असेल पण याला जबाबदार त्याच्यात तर म्हणजे पुतळा पडला हे कारण म्हणजे येणारा अपशकु नाही तो शिताजीच्या नावानं मत बांधणाऱ्या सगळ्या पक्षाला तो अपशकुन आहे त्यामुळे यावेळेची लढाई होणारच आता आम्ही ठरवलं आहे जिंकू किंवा मरू जी येईल ती बुद्ध म्हणजे आता आम्ही थांबत नाही आणि आम्हाला माहिती आहे सोवाळा सगळी लढली तर तर इथल्या जनतेला न्याय देणारा एकमेव पक्ष रिपब्लिकन पक्ष आणि शेतकरी उसवाला आज उसाचा हो शेतकरी रस्त्यावर येऊन आत्महत्या करू टाकलेला आहे त्या शेतकऱ्याला वाचवायचा की लढा बोल अजून का तुम्हाला माझी धन्यवाद आपण आला सर्वजण या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित राहिला सर्व चाइना द्वंदू सुरू करण्यात आले रिपब्लिकन पक्षाने पीपीए पक्षाने